संपूर्ण महाराष्ट्र उद्याच्या दिवसाची आतुरतेने वाट पाहत आहे, कारण उद्या महाराष्ट्र विधानसभा 2024चे निकाल जे आहेत ते समोर येत आहे. त्या अनुषंगाने आपण जर पाहिलं तर चिंचवड विधानसभा मतदारसंघाकडे मोठं सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आपल्यासोबत ह्या चिंचवड विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूयात. सर, आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात तयारी केली गेलेली आहे. एकंदरीत आपण पाहतोय स्ट्रॉंग रूम परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त बसवलेला आहे. एकंदरीत कशा प्रकारची तयारी करण्यात आली?
चिंचवड विधानसभा मतदारसंघाचं काउंटिंग जे आहे कामगार भवन थेरगाव या ठिकाणी होणार आहे. स्ट्रॉंग रूमसुद्धा आपलं त्या ठिकाणीच आहे आणि त्याच्या पहिल्या मजल्यावर त्याची मतमोजणी होणार आहे. मतमोजणीसाठी आपण 24 टेबल EVMसाठी लावलेले आहेत. 4 टेबल जे आहे ते पोस्टल बॅलेटसाठी आणि एक टेबल ETPBS जे आहे यासाठी लावलेलं आहे. म्हणजे असे 29 टेबल आहे. प्रत्येक टेबलला एक काउंटिंग सुपरवायझर, एक काउंटिंग असिस्टंट आणि मायक्रो ऑब्झर्वर असणार आहे. आणि ही जी सर्व प्रक्रिया आहे, आपल्याकडे 564 केंद्र असल्यामुळे एका फेरीला 24 केंद्र असे 24 राऊंडमध्ये साधारण ही प्रक्रिया पूर्ण होईल.
आपण पाहतोय जसं तुम्ही म्हटले की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी EVM machines येणार आहे. सुरक्षेसाठी काय तिथे बंदोबस्त करण्यात आले? आपण पाहतोय की जे प्रतिनिधी असतात, जे उमेदवार असतात, त्यांचीही काही लोक त्या ठिकाणी असतात.
भारत निवडणूक आयोगाकडील आणि माननीय मुख्य निवडणूक अधिकारी मुंबई यांच्याकडील सूचनेनुसार आपण 3 लेअरमध्ये तिथे बंदोबस्त ठेवलेला आहे. इनर लेअरला सर्वात आधी जे आहे BSF जवान आहे, त्यानंतर स्टेट SRP आहे आणि त्यानंतर पोलीस फोर्स अशा पद्धतीनं आहे. उमेदवार आणि त्यांचे प्रतिनिधी यांना तिथं जे CCTV cover आहे त्याचं व्ह्यू करण्यासाठी 24 तास ते एक त्यांचा प्रतिनिधी उपस्थित राहून त्याची पाहणी करू शकतो अशी सुविधा केलेली आहे. येणारे जाणारे जे काही तिथं अधिकारी कर्मचारी आहे याच्या सर्वांचं नोंदी त्या ठिकाणी घेतल्या येत आहे. ओळखपत्राशिवाय तिथे कोणालाही प्रवेश नाही.
मतमोजणीची प्रक्रिया साधारण किती वाजता सुरू होईल आणि किती वाजेपर्यंत निकाल येईल? त्याचबरोबर टपाल मतांचं कशा प्रकारे असणार आहे?
आपल्याकडे मतमोजणी ही सकाळी 8 वाजता सुरू होणार आहे, परंतु मतमोजणी 8ला सुरू होण्यासाठी पूर्वतयारी म्हणून सकाळी 6ला स्ट्रॉंग रूम ओपन करण्यात येणार आहे. या ठिकाणी उमेदवार आणि त्यांचे प्रतिनिधी यांना 6 वाजता उपस्थित करण्यात आपण कळवलेलं आहे. तसेच जे काही काउंटिंग स्टाफ आहे त्यांनासुद्धा सकाळी लवकर बोलवलं आहे. सर्व स्थानापन्न होऊन 8 वाजता मतमोजणी सुरू होईल. मतमोजणी आधी पोस्टल बॅलेटला सुरुवात होईल आणि त्यानंतर EVM मशीनला सुरुवात होईल.
आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात EVM ज्या ठिकाणी असतात त्या ठिकाणी कार्यकर्ते असतात पक्षाचे किंवा जे उमेदवार असतात त्यांचे समर्थक त्या ठिकाणी असतात. कशा प्रकारची सुरक्षा त्या ठिकाणी लावण्यात आली?
मतमोजणीच्या ठिकाणी ठराविक उमेदवाराचे प्रतिनिधी, काउंटिंग एजंट यांनाच प्रवेश आहे. ज्यांना ओळखपत्र आमच्या कार्यालयामार्फत देण्यात आलेलं आहे अशाच लोकांना आत प्रवेश असणार आहे. त्याची संख्यासुद्धा निर्बंधित केलेली आहे. इतर जे काही आहेत ज्या लोकांना मतमोजणीचा निकाल ऐकायचा आहे याच्यासाठी आपण व्यवस्था केलेली आहे. साऊंड सिस्टीम आहे, प्रत्येक राऊंडची फेरी त्यांना ऐकू येईल अशी व्यवस्था आपण केलेली आहे.
जिल्हाधिकारी कार्यालयाकडनं काय सूचना जे आहेत ते जारी करण्यात आले, काय माहिती द्याल नागरिकांसाठी?
जिल्हाधिकारी कार्यालयाकडनं जे आहे की निवडणूक मतमोजणी प्रक्रिया जी आहे ती निवडणूक आयोगानं जे काही निर्देश प्राप्त झाले आहेत त्या पद्धतीनं ठराविक वेळेत सुरू होऊन ती लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी सूचना आहेत.
तर नक्कीच आपण पाहू शकतो, पिंपरी चिंचवड शहरातील चिंचवड विधानसभा मतदारसंघाचा निकाल हा उद्या सकाळी जाहीर होणार आहे. ह्या EVM मशीनच्या स्ट्रॉंग रूम परिसरात तयारी करण्यात आली आपण पाहतोय. त्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर मोठा पोलीस बंदोबस्त असेल, इलेक्शन कमिशनचे जे अधिकारी असेल, त्याचबरोबर पिंपरी चिंचवड महानगरपालिका असेल, ते पूर्णपणे सक्रिय झालेले आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.